मराठी चित्रसृष्टीच्या वैभवशाली पर्वाचा सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार. चित्तीचा सन्मान, मराठी संधीचा सन्मान, मराठी काल आज उद्याही ऐशा गर्वाचा सन्मान, मराठी श्वासाचा सन्मान, मराठी ध्यासाचा सन्मान, मराठी चित्रसृष्टीच्या वैभवशाली पर्वाचा सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार.
दादा, मनोगत की गुणगुणणं? शेख.
सर्वांना हृदयपूर्वक नमस्कार. मी आज भरून पावलो आहे. कारवा आहे गझलचा, जायचे आहे पुढे, हे मराठी गझल वैभव न्यायचे आहे पुढे. ह्या ध्यासाचा एक विराम, त्रेपन्न वर्षाच्या वाटचालीचा एक छान विराम, सुरेश भटांच्या कार्याला मूर्तरूप देण्याच्या प्रयत्नाचा हा एक छान विराम तो तुम्ही मला मिळवून दिलात, तुम्ही रसिकांनी मला मिळवून दिलात. मी धन्य आहे. भटांची आठवण येते आज. ते असते तर किती खुश झाले असते. काय तब्येत होती त्या माणसाची, काय गझल दिली. मराठी भाषेचं दालन, साहित्याचं दालन त्यांनी समृद्ध केलं. एक उत्तम काव्यप्रकार मराठी भाषेला दिला आणि मला संधी मिळाली की तुम्ही माझ्या स्वरांमधून गाऊन तो व्यक्त व्हावा त्या माध्यमातून. मी खूप आनंदित आहे. असाच आशीर्वाद, अशीच कृपा माझ्यावर असू द्यावी. आणि साहेबांनी म्हटलं की थोडं गुणगुणूनही जावं, तर ताजी गझल त्यातलं एक दोन एखादा शेर मी ऐकवतो फक्त. द र न द आ आ आ आ आ पालवीने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली,
वाह वाह वाह!
पालवीने दिली ना फुलाने दिली. एक शेर. धावताना सशाने उड्या मारल्या, धावताना धावताना सशाने उड्या मारल्या. सशाचा आपला आपला स्वभाव, कासवाचा आपला स्वभाव. धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला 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 धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला चालण्याला गती कासवाने दिली, पालवीने.
क्या बात है!
एक थोडासा तिरकस शेर आहे, ऐकावं की नाही ऐकावं मोठ्या याच्यात होतो पण ऐकवतो. हा तिरकस आहे पण छान आहे. याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी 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 तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो. तू तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली. या धन्यवाद धन्यवाद.
तर आता खूप खूप अभिनंदन आणि गाते रहो. यावर्षी पॅरिस येथे संपन्न झालेल्या युनेस्कोच्या सत्तेचाळीसाव्या जागतिक वारसा अधिवेशनामध्ये.